नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 5 जुलै 2025. शेतमाल गहू जाते 2189. या ठिकाणी आवक 16 क्विंटलची, कमीत कमी 2225, जास्तीत जास्त 2225 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक 46 क्विंटल, कमीत कमी 5076, सर्वसंद्र 5690, जास्तीत जास्त दर 5729 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 10 क्विंटल, कमीत कमी 6150, सर्वतंत्र 6386, जास्तीत जास्त 6623 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 2566 क्विंटल, कमीत कमी 6101, सरसंद्र 6458, जास्तीत जास्त 6696 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 51 क्विंटल, कमीत कमी 6101, सरसंद्र 6351, जास्तीत जास्त 6601 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 109 क्विंटल, कमीत कमी 5400, सरसंद्र 5500, जास्तीत जास्त दर 5550 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1, आवक 46 क्विंटल, कमीत कमी 8801, सरसंद्र 8951, जास्तीत जास्त दर 9101 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन जाते पिवळा, आवक 4483 क्विंटल, कमीत कमी 4111, सरसंद्र 4223, जास्तीत जास्त 4315 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.